Times of Ahmednagar, आपल्या हक्काचा आवाज.
पण वयस्कर झालेल्या माणसाची किंमत करत नाही का, तर पुढची 10 वर्ष आपल्याला दुसऱ्या माणसाकडून लाभ मिळणार आहे. त्याच्यासारखा नालायक माणूस नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. मला आश्चर्य वाटतं की मधली जी आहे ना आमची पिढी, हीच जरा लाभार्थी झालेली आहे. मोठा उद्योगपती जर सांगतो तो रेमंडवाला सिंघानिया आहे, त्यांनी पोराला प्रेमाने सगळे कंपनीचे शेअर दिले, पोरांनी बापाला बाहेर काढलं आणि बाप आता बिचारा घर बघत फिरतोय. हा इथे ज्या साहेबांनी आपल्याला एवढं मोठं केलं त्या साहेबांच्या मुलीला पाडायचा आपण प्रयत्न करायचा, त्याच्यासारखं दुर्दैव नाही. तुम्ही फक्त ताईंच्या विरुद्ध उभं राहू नका, आम्ही सगळी तुमची माणसं आहोत. पण तुम्ही जर साहेबांना त्रास होईल असं काही केलं तर मी मग घरबीर काय बघणार नाही. आणि इथून पुढं तेच मी सांगतो, महादूला पण मी म्हणलं, भाऊसाहेबांना पण म्हणलं, इथून पुढं जे कोणी माझे होते त्यांच्यावर पण फुली माझ्याबरोबर ते कधी दिसणार नाही. चुकलं किंवा काही जरी झालं तर मी परत त्यांना ना मग त्यांच्या घरी जाईन ना त्यांनी माझ्या घरी यावं. इथून पुढं संपलं, आयुष्य भरपूर मोठे, बाकीचे मित्र आहेत त्यांच्याबरोबर पण आपण राहू शकतो, असं नाही की नाही. शरद पवार आहेत ते, तुम्ही कितीही वर्ष राहा, पुढची 100 वर्ष ही बारामती शरद पवारांची बारामती म्हणूनच ओळखली जाणार. आता आम्ही फिरतोय तर तरुण, मला आश्चर्य वाटतं की मधली जी आहे ना आमची पिढी, हीच जरा लाभार्थी झालेली आहे. खरंच सांगतो, तरुण पोरं जी आहेत ना ती म्हणतात आम्ही बघून घेऊ काय करायचं ते करायचं. दुर्दैव म्हणजे माझं दुर्दैव की माझ्या वयाची माणसं जरा लांबचा विचार करणारी, तरुण मुलं म्हणतात बघू पुढचं पुढं आमच्या जिद्द आहे, आम्ही आमचं करू. आणि वयस्कर माणसांना माहिती साहेबांनी काय केले, त्यामुळे त्यांना सांगायची गरज नाही. आणि
साहेब म्हणतात मी म्हातारा झालोच नाही अजून, असं म्हणतात साहेब.
हा हो बरोबर ना.
साहेब म्हणतात मीच म्हातारा झालो नाही अजून.
विचार चांगले तो विचार अजून साहेब एवढं वय झालं तरी विचार.
नाही नाही, मला एक सांगा, साहेब एवढे वर्ष होते, साहेबांनी कधी कुणाला आवाज चढून बोललेला असेल तर सांगा मला, की साहेबांनी कधी कुणाचा बाप काढला असेल तर मला सांगा. कधीच नाही. त्या माणसांनी प्रत्येकाला रिस्पेक्ट दिला. फक्त मधले 25-30 वर्ष त्यांनी ते दुसऱ्यांवर सोपवलं होतं की बाबा मी दिल्लीत आहे तर तुम्ही हे बघा. पण नंतर जसं आता मी माझा कारखाना माझ्या मुलावर सोपवलाय, त्याच्यानंतर मी जर 20 वर्षांनी तिथे गेलो तर तो वॉचमॅनच जर मला आज सोडला तर मी काय करणार?
त्या वॉचमॅनला पण माहित नाही की या
आता काढून घेऊया आपण कारखाना.
नाही, ही असं घडलेलं आहे. आता तुम्हाला मोठा उद्योगपती जर सांगतो, तो रेमंडवाला सिंगानिया आहे, त्यांनी पोराला प्रेमाने सगळे कंपनीचे शेअर्स दिले, पोराने बापालाच बाहेर काढलं आणि बाप आता बिचारा घर बघत फिरतोय.
सिंगानिया. विजयपत सिंगानिया.
हा इतिहास आहे. पण परत सांगतो, आपण खेडेगावातली माणसं आहोत, आपण मरेपर्यंत वडिलांना आईला सांभाळतो, त्यांचा दवादारू करतो, जरा त्यांना खोकलं तर त्यांना घेऊन पळत दवाखान्यात नेतो. ही आपली संस्कृती. आणि आपलं मन आपल्याला ते राहून देत नाही की नाही नाही झालं. कारण शहरात राहिलं की माणूस जरा पैशाचा विचार करतो, नाही जरा पुढच्या महिन्यात बघू, तोपर्यंत म्हाताऱ्याचं दुखणं वाढतंय. तर तसं आपण नाही, आपण विकू काहीतरी सोनं मोडू, पण आपल्या आई वडिलांना जगवतो. आणि तेच मला, मी पण माझ्या गावाकडूनच गेलेला माणूस आहे, तेच मला पटलं नाही. जेव्हा माझं काही बोलणं झालं त्यांच्याशी, ते म्हणजे आम्ही ठरवलेलं आहे, त्यांना घरातली व्यक्ती नको, तू दुसरा कोणाला तरी उभं कर, कारण आमची कुचंबणा होती सगळ्यांचीच, तुमची पण सगळ्यांचीच कुचंबणा होती. ते म्हणे नाही मी ठरवलं असं नाही, ज्या साहेबांनी आपल्याला एवढं मोठं केलं त्या साहेबांच्या मुलीला पाडायचा आपण प्रयत्न करायचा, ह्याच्यासारखं दुर्दैव नाही आपल्या. आता मी जरी इथं असतो, माझे वडील पण बघतायत की मी काय निर्णय घेणार आहे, आणि मी तात्यासाहेबांचा मुलगा आहे, तात्यासाहेबांना फार कमी लोक ओळखतात आत्ता, पण तात्यासाहेब मला माहिती की ते मला विचारणार की तू असं का केलं. त्यामुळे माझ्या सतत विवेक बुद्धीला जे पटतं ते की मी साहेबांना साथ देणार, सक्क चुलत मला चालत नाही. आणि तुम्हाला तेच आश्चर्य वाटलं असेल हे कुठून आले मध्येच भाषण द्यायला, पण म्हणून मी केवळ बाहेर पडलो. त्याच्या आधी मी कधीही गावाच्या भानगडीत पडलेलो नाही. पण हे पण तेवढंच सांगतो, एकदा भानगडीत घुसलोय, आता जे काय असेल ते फाटी आखूनच होईल. त्याच्यामध्ये असं होणार नाही की इलेक्शन संपलं आता दोघं परत मग तो हे करू, असं नाही होणार. कारण अजूनही माझं म्हणणं आहे, विचार करा, वेळ गेलेला नाहीये, अजून फॉर्म भरलेला नाहीये. तुम्ही फक्त ताईंच्या विरुद्ध उभं राहू नका, आम्ही सगळी तुमची माणसं आहोत. पण तुम्ही जर साहेबांना त्रास होईल असं काही केलं तर मी मग घरबीर काय बघणार नाही. आणि इथून पुढं तेच मी सांगतो, महादूला पण मी म्हणलं, भाऊसाहेबांना पण म्हणलं, इथून पुढं जे कोणी माझे होते त्यांच्यावर पण फुली माझ्याबरोबर ते कधी दिसणार नाही. चुकलं किंवा काही जरी झालं तर मी परत त्यांना ना मग त्यांच्या घरी जाईन ना त्यांनी माझ्या घरी यावं. इथून पुढं संपलं, आयुष्य भरपूर मोठे, बाकीचे मित्र आहेत त्यांच्याबरोबर पण आपण राहू शकतो, असं नाही की नाही. कोणी कोणाला कमजोर समजू नये, कोणीही नाही. छोटा माणूस जरी असला तर त्याला पण तेवढंच महत्व आहे. मोठा सन्मानाने जगा, परत मी सांगतो, सन्मानाने जगा. आयुष्यभर तुमचं कोणी म्हणलं नाही पाहिजे की मी ह्याचं ऐकलं, ह्याच्या खाली दबलो. कोणी आपल्याला हात सुद्धा बोट सुद्धा लावू शकत नाही. कायदा एवढा कडक आहे, कोणी धमकी देऊ द्या, काही करू द्या, तुम्ही कधी रात्रीत फोन करा, इथून पुढं हा श्रीनिवास पवार तुमचा फोन कधी घेईल.
जेवढं जेवढं आमच्याच्याने होईल तेवढं आम्ही करायचा प्रयत्न करू. कधी मी गावात हस्तक्षेप केला नाही, नेहमी आपलं लांबून जायचो, जी कोणी ओळखीचे त्यांना हात करायचो, कारण कोणतरी बघतंय म्हणून मला काही त्याच्यात घेणं देणं नव्हतं. चांगलं चाललंय, सगळी लोक, पण हा जो निर्णय झालेला हा मला अजिबात आवडलेला नाही. आणि तुम्ही विचार करून बघू शकता की मला एकटं पाडण्यात आलं, एकटं पाडण्यात आलं नाही. तुम्ही चुकीचा निर्णय घेतलाय, कुटुंबाच्या विरुद्ध घेताय म्हणून तुम्ही एकटे पडलेला आहात. बाकी कुटुंब वेडं नाही, हे लक्षात ठेवा तुम्ही. आणि साहेबांसारखे त्यांचं महत्व आपल्याला कळत नाही तर कुणाला कळणार? शरद पवार आहेत ते. तुम्ही कितीही वर्ष राहा, पुढची 100 वर्ष ही बारामती शरद पवारांची बारामती म्हणूनच ओळखली जाणार. अगदी तुम्ही सोन्याची कौलं जरी बसवायला बघितली तरी पुढच्या बारामतीचं नाव हे शरद पवारांची बारामती म्हणूनच राहणार आहे. कुठेही जा, जगाच्या पाठीवर कुठेही जा तुम्ही, कुठल्याही पक्षाचे असो. साहेबांनी जी मर्यादा ठेवली आपल्या आपल्या मर्यादेत त्यांनी कधी कोणाचा अपमान कधीच केला नाही. विरोधी पक्ष असो कुणी असो, साहेबांकडे सगळ्यांना welcome होतो. तर माझं तेच म्हणणं आहे की जे जे प्रत्येकाने आपापल्या, परत मी म्हणतो, बुद्धीला विचार की आपण काय करतोय, आपल्या मनाला हे पटतंय का की आपण शरद पवारांच्या मुलीला हरवायसाठी आलोय का? तर ती एकुलती एक मुलगी आहे बिचारी, आम्ही सुद्धा तिच्या अंगा खांद्यावर खेळवलंय तिला, आणि तिच्या विरोधात आपण तिला पाडायचं, त्याच्यासारखं दुर्दैव नाही. म्हणजे जन्मल्यापासून आम्ही तिला कडेवर घेतलेलं आणि तिनं 17 वर्ष काय वाईट काम केलं? कुणी सांगावं की संसदेत जे बोलते ना दुसऱ्यांनी बोलून दाखवावं. बाकीच्या बिचारीला काही गोष्टी जमत नसतील, राजकारणात जे काय टिपिकल ग्रामीण राजकारण असतं त्याच्यामध्ये थोडं जमणार नाही, पण संसदेत जे ताई बोलतात ते दुसरं ताई कोणाचा, ताईंनी काय केलं, कारण साहेबांनी कोणावर तरी सोपवलं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं तू बघू नको, मी आहे ना, तू काळजी करू नको. त्या काळजी करण्याला म्हणजे अक्षरशः तुम्ही विचार करा की आपल्याला असं वाटलं की आपल्याला अशी वेळ आली कड्यावरून आपण खाली पडतोय आणि आपल्याला कोणतरी हात दिला, तो तो हात कोणाचा असला पाहिजे? आपल्या जीवाभावाच्या मित्राचा असला पाहिजे की तो सोडणार नाही त्याची मला खात्री पाहिजे. अशा व्यक्तीला साहेबांनी पण सोपवलं होतं की माझी मुलगी वर, तू इथं हे बघ आणि आपण असं करू. पण तिच्या जर विरुद्ध कोणी उभं करत असेल त्याच्यासारखी दुर्दैवी गोष्ट नाही. मला आशा आहे की तुम्हाला समजते, मी फार उघडपणे बोलतोय, तुम्हाला ह्याचाच विचार करा, शांतपणे विचार करा की आपण बरोबर करतोय का चूक करतोय. आपल्या गावाची इज्जत आता तुमच्या हातात आहे.
आणि सुप्रियाचं चिन्ह तुम्हाला सांगितलेलंच आहे सगळ्यांनी, परत परत सांगायची गरज नाही. मी बरंच काही बोलू शकतो, पण ठीक आहे, आज सुरुवात आहे. एक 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 जसं जसं पुढं पुढं जाईल तसं तसं माझ्याकडे प्रत्येक गोष्टीचं उत्तर असेल, एवढं लक्षात ठेवा. प्रत्येक गोष्टीचं उत्तर असेल. प्रत्येकाने मर्यादित हे करावं, मर्यादित राहून आपापलं हे करावं. मी पण मर्यादित आहे, गावात आहे म्हणून मी पहिल्यांदा बोलतो आणि इथून पुढं परत सांगतो, परत एक होणे नाही. आता वेळ संपलेली आहे, त्यामुळे बऱ्याच लोकांना असं वाटत असेल की परत हे झालं तर माझं काय, मी इकडून गेलो आता ते दोन्ही बाजूनी माझं, अजिबात नाही. आणि प्रत्येक स्वतःच्या धमक ठेवा ना, स्वतःची धमक ठेवा, काय कोणाच्या दारात जायची गरज आहे. आणि मी शब्द देतो, जे जे कोणी मला ओळखतात त्यांना विचारा, मी पण शब्दाचा पक्का आहे आणि मी धोका देणाऱ्यातला बिलकुल नाही. आपण जर सगळेजण जमला, मी परत तेच सांगतो की सुप्रियाताईंचं चिन्ह तुतारी आहे, तर वाजू नको. तर ते चिन्ह लक्षात ठेवा. आता आपण सगळेजण प्रचार करू, ज्यांना जमल असं करा, उघड करा, गुप्त करा, जे काय करायचे. कोणाचे का बऱ्याच जणांचे काही संबंध अडकलेले घाबरतात लोक की नाही बाबा आमच्या नोकरीवर का जाईल, कारण पूर्वीसारखं राहिलेलं नाहीये. पूर्वी बारामतीत असं नव्हतं. प्रत्येक विरोधी का असो, जसं त्यांनी सांगितलं, तर ज्याला कुणाला हे उघड नाही व्हायचं हरकत नाही, कारण प्रत्येकाचं आपापले प्रॉब्लेम असतात. पण कुणालाही काहीही अडचण आली तर तुम्ही आम्हाला कधीही फोन करू शकता आणि त्या ह्याचा निरसन करायचा आम्ही जरूर प्रयत्न करू. आम्ही शब्द देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि काटेवडीकर, खरं म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल मी दादांच्या विरोधात कसं काय गेलो, कारण मी नेहमी दादांच्या बरोबर राहिलो. चांगला काळ असेल, वाईट काळ असेल, जे काही त्यांनी निर्णय घेतले त्याला मी नेहमी साथ दिली. कुठल्याही याच्यामध्ये मी कधी, कारण भाऊ म्हणून तो म्हणाल तसे मी उडी मारली, कधी विचारलं नाही की असं का करायला पाहिजे का. मला वाटलं बऱ्यापैकी लोक मला ओळखतात, मी इथंच लहानाचा मोठा झालोय. पण